नमस्कार, Mandar Sumangal या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया उपासनेचं महत्त्व आहे. समर्थांनी तर असं म्हटलेलं आहे की उपासनेचा आश्रयो मोठा, उपासनेविण निराश्रयो. जीवनामध्ये उपासना ही अत्यंत महत्त्वाची आहे. कोणतीही उपासना करा, पण उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. उपासना या शब्दाचा मुळामध्ये अर्थ कसा होतो? उप म्हणजे जवळ आणि आसना, आसन म्हणजे देवाच्या सान्निध्यात राहणे. मग तुम्ही सातत्याने भगवंताचं नामस्मरण करा, पूजा करा, अर्चना करा, अभिषेक करा, यज्ञ करा, हवन करा. वेगवेगळ्या पद्धतीची उपासनेचे मार्ग आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची उपासना केली जाते. वैयक्तिक स्तरावरती आपण वेगवेगळी उपासना करतच असतो, परंतु आपला सनातन वैदिक हिंदू धर्म जो काही आहे याच्यामध्ये वैयक्तिक उपासनेबरोबर सामूहिक उपासनेचाही विचार वेळोवेळी आपल्याकडे केला गेलेला आहे. आपल्याकडचे सण असतील, उत्सव असतील, व्रत असतील, याच्यामध्ये प्रत्येक वेळेला मी आणि माझा परिवार, मी आणि माझं कुटुंब, मी आणि माझा सामाजिक परिवार या सगळ्याचं एकत्रीकरण कसं होईल याचा विचार आपल्या धर्मसिंधूंनी किंवा पूर्व ऋषीमुनींनी अत्यंत काटेकोर पद्धतीने केलेला आहे. तर शेवटी असं आहे की उपासनेचं महत्त्व आहेच आहे, परंतु उपासना ही वैयक्तिक स्तरावर जशी महत्त्वाची आहे तसं सामूहिक उपासना सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि काळाची गरज आहे की आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे आणि एक रूपाने सामूहिक उपासना आठवड्यातनं एकदा, 15 दिवसातनं एकदा आपण करत राहिलं पाहिजे. या निमित्ताने, त्या उपासनेच्या निमित्ताने अनेक लोकांना आपण एकत्र आणलं पाहिजे आणि एकत्र उपासना केली पाहिजे. आजकाल या इंटरनेटच्या माध्यमातनं, झूम लिंकच्या माध्यमातनं किंवा गुगल मीटच्या माध्यमातनं अनेक वेळेला आपल्याला सामूहिक उपासना करता येऊ शकते. एक लिंक जर का तयार केली, सगळ्यांनी त्याच्यावर जॉईन झालं, तर एका वेळेला विष्णू सहस्रनाम आपण घरात बसल्या बसल्या म्हणू शकतो. परंतु जेवढे लोक जॉईन झाले तेवढे लोक तेवढी पारायणं त्यामध्ये होऊ शकतात, याचाही विचार आपण केला पाहिजे. म्हणजे प्रत्यक्ष शरीराने आपण एकत्र येऊ शकत नाही, पण या पद्धतीने आपण जर का सत्संग घेऊ शकलो, एकत्र येऊ शकलो, तरी आपण विचार केला पाहिजे. येन केन प्रकारेण वैयक्तिक तर उपासना करावीच, परंतु सामूहिक उपासना कशी होईल याचाही विचार करावा.
कारण सामूहिक उपासना ही आपल्याकडे सांगितलेलीच आहे. आपल्या प्रत्येकाचं एक एक कुलदैवत आहे, कुलदेवी आहे आणि त्या कुलदेवी आणि कुलदेव यांचा प्रत्येकाच्या घरामध्ये कुलधर्म आणि कुलाचार आहे. आता कुलधर्म आणि कुलाचार याचा आचरण करताना आपल्याला असं बांधून ठेवलेलं आहे की कुलधर्म कुलाचाराच्या वेळेला आपलं संपूर्ण कुटुंब हे एकत्र येतं आणि ते एकत्र येणं म्हणजेच ती एकत्रित उपासना आहे आपल्या परिवाराची, आपल्या कुटुंबाची. आणि म्हणून अशा वेळेला जर का आपलं संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन जर का कुलधर्म कुलाचार करत असेल, म्हणजेच आपल्या कुलदेवीची कुलदेवाची जर का उपासना करत असेल, तर अशा लोकांना कुलदेवतेचे त्रास का होतील
मीच काढलेले.
आणि कुलदेवतेचे दोष का त्यांच्याकडे निर्माण होतील? होणारच नाहीत, कारण ते सामूहिकरित्या कुलदेवतेचं सेवा करतायत, कुलधर्म कुलाचार करतायत. सामूहिकरित्या सगळ्या कुटुंबाला घेऊन आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणं हे सुद्धा महत्वाचं आहे. तर या कुलदेवता आणि कुलदेव हे आपल्याला सर्वांना आपल्या कुटुंबाला एकत्र आणत असतात. आता बरेच वेळेला समाजामध्ये असं बघितल्यानंतर आपल्याला असं दिसतं की अमुक एका व्यक्तीचं फार सुरळीत चाललंय, तो काही फारसं काही करत नाही, देवाचं काही मानत नाही, उपासना करत नाही, तरी सुद्धा त्याला कुठलाही त्रास होत नाही. आणि अमुक एक व्यक्ती जी आहे ती मात्र देवाचं फार करते, उपासना करते, त्याला मात्र खूप त्रास होतो. असे हे प्रश्न अनेक वेळेला विचारले जातात. परंतु याला कर्म हे कारणीभूत आहे. त्यांनी कदाचित मागच्या जन्मामध्ये, मागच्या आयुष्यामध्ये कधीतरी चांगली कर्म करून ठेवलेली आहेत, त्याचा परिणाम असा आहे की तो या काळामध्ये सुख उपभोगतोय. आणि या जो आत्ता उपासना करणारा व्यक्ती आहे त्यांनी मागच्या जन्मामध्ये काही कर्म वाईट करून ठेवलेली आहेत, त्याची तो फलं आत्ता भोगतो आहे. पण ही फलं पुन्हा पुढे भोगायला लागू नये म्हणून तो आत्ता उपासना करतो आहे. त्याच्या आत्ताच्या उपासनेचं फल त्याला पुढे भगवंत देणारच आहे. आणि म्हणून उपासना ही महत्वाची आहे, सामूहिक उपासना पण महत्वाची आहे. आपल्याला इतर जी धर्मीय मंडळी आहेत ती सगळे सामूहिक उपासना न चुकता करत असतात आणि म्हणून त्यांचं परमेश्वरीय तत्व त्यांना वेळोवेळी सांभाळून घेतं असंही आपल्याला दिसून येतं. मात्र आपले सनातनी लोक एकत्र येत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला ईश्वरीय तत्वाचा म्हणावा तेवढा लाभ होत नाही. उलट आपल्या लोकांना जर का आपण बोलवलं की सामूहिक उपासनेला या, अमुक वेळेला या, अमुक दिवशी या, तर सर्वात जास्ती तिथे जायला कंटाळा करणारा समाज म्हणजे आपला समाज आहे असं म्हटलं तरी चालेल. येतच नाहीत लोक.
एखादी लिंक तयार केली आणि त्याला जॉईन व्हा असं म्हटलं तरी सुद्धा लोक येत नाहीत. इतकी समाजामध्ये याच्याविषयी अनास्था आहे. पण असं असून उपयोग नाही, कारण आपल्याला एकत्र येऊन उपासना केली पाहिजे. खरं तर सामूहिक उपासना जी आहे ती आपल्या वैदिक धर्मातल्या गुरुकुलापासून आलेली आहे. गुरुकुलामध्ये असलेली प्रार्थना तिथपासून निर्माण झालेली ही सामूहिक उपासना आहे आणि आजही आपल्या अनेक शाळांमध्ये सामूहिक प्रार्थना करून घेतली जाते.
वहिनी आम्ही चौघी कपाट सुमती देवीचं.
म्हणून सामूहिक उपासना ही सर्व धर्मांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे. कोणाची 7 दिवसांनी, कोणाची दररोज आहे, कोणाची 15 दिवसातनं एकदा आहे, पण सगळ्या धर्मांमध्ये सामूहिक उपासना ही समाजाला एकत्र ठेवण्याकरता सांगितलेलीच आहे.
मग डायरेक्ट बोलते.
7 दिवसांनी जरी आपण एखादी उपासना सामूहिक केली तरी सुद्धा त्याची 7 दिवस स्पंदन टिकतात. 8व्या दिवशी पुन्हा त्याला रिचार्ज करणं आवश्यक आहे. म्हणून 7 दिवसांनी पुन्हा एकत्र येऊन सगळ्यांनी उपासना करणं आवश्यक आहे. जेवढी दर 7 दिवसांनी आपण उपासना करत राहू तेवढी आपल्याला त्या उपासनेची स्पंदनं मिळतच राहतात. समजा आपण अशी एक कल्पना करू की एखाद्या मंदिरामध्ये रामरक्षा पठण चालू आहे आणि तिथे 50 माणसं बसलेली आहेत आणि रामरक्षा म्हणतायत. एका माणसाच्या रामरक्षा पठणामधून समजा आपण कल्पना करा की एक 10 ग्रॅम चांगली स्पंदनं तयार होतात असं आपण कल्पना करू आणि त्या ठिकाणी 50 माणसं एका वेळेला रामरक्षा म्हणतायत, म्हणजे आता 10 ग्रॅम गुणिले 50 किंवा 50 गुणिले 10 असं जर का आपण केलं तर आपल्याला उत्तर येतं 500 उत्तर येतं. म्हणजे एका वेळेला 50 लोकांनी रामरक्षा एकत्र म्हटल्यामुळे झालं काय, प्रत्येकाची 10-10 ग्रॅम, हे उदाहरणादाखल मी तुम्हाला देतोय, प्रत्येकाची थोडी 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 स्पंदनं मिळून मोठी स्पंदनं त्या ठिकाणी निर्माण होतात आणि त्या ठिकाणी 500 ग्रॅम स्पंदनं प्रत्येकाला, आणि ती प्रत्येकाला प्राप्त होतात. जे काही 50 लोक त्या समूहामध्ये सामील झालेले आहेत तेवढ्या प्रत्येकाला तो म्हणताना म्हणतोय 10 ग्रॅम, परंतु त्याला मिळताना मिळतायत 500 स्पंदनं. हे उपासनेचं, सामूहिक उपासनेचं सामर्थ्य आहे. अशी ही 500 ग्रॅम स्पंदनं प्राप्त करायला एका व्यक्तीने जर का विचार केला की मला ही 500 ग्रॅम स्पंदनं प्राप्त मी माझ्या घरात करून घेईन, अहंकाराने किंवा असं कोणी म्हणाला तर त्याला ही 500 ग्रॅम स्पंदनं प्राप्त करायला कमीत कमी 50 दिवस रामरक्षा म्हणावी लागेल, तेव्हा त्याला तेवढी स्पंदन प्राप्त होतील. परंतु सामूहिक उपासनेमध्ये जर का जाऊन त्यांनी रामरक्षा पठण केली तर हीच स्पंदन त्याला काही मिनिटामध्ये प्राप्त होतात. कल्पना करा, सामूहिक उपासनाची किती मोठी महती आहे. म्हणून ही प्राप्ती टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला 8 दिवसातनं 7 दिवसांनी एकदा एकत्र येऊन कुठेतरी उपासना करणं अत्यंत जरुरी आहे आणि काळाची ती गरज पण आहे. आणि जेव्हा याच्यामध्ये आपण नियमाने ती गोष्ट करू शकतो, करायला लागतो, नियमाने ही गोष्ट करू लागतो, त्यावेळेला आपोआपच हे जे समूहामध्ये उपासनेमध्ये सामील होणारे जे काही माणसं आहेत, मानव आहेत, यांच्या अनेक अडचणी आपोआप दूर होऊ लागतात, त्याला योग्य मार्ग मिळतात, आपोआपच त्यांची प्रश्न सुटायला लागतात, बंद झालेले मार्ग त्यांचे आपोआप मोकळे होतात, खुले होतात, असे अनेकांचे अनुभव आहेत. शिवाय एखाद्या भूमीवरती, एखाद्या वास्तूमध्ये सातत्याने जेव्हा आपण सामूहिक उपासना करत असतो किंवा सतत त्या ठिकाणी सामूहिक उपासना चालू असते, त्या ठिकाणचे भूमिदोष अत्यंत शीघ्र नाहीसे होतात आणि भूमिदोष नाहीसे होऊन नैसर्गिक आपत्तीपासून आपोआप त्या स्थानाचं रक्षण होतं, अर्थातच समाजाचं रक्षण होतं, त्या स्थानापासून समाजाचं रक्षण होतं, देशाचं रक्षण होतं आणि सामूहिक प्रारब्ध जे काही आहे ते अत्यंत सौम्य होऊन जातं. आपल्याला याचा अनेकांना अनुभव आहे की ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला लोक एकत्र येऊन उपासना करतात. म्हणून आपल्याला कोरोना काळामध्ये लोकांना उपासना करण्याचं खूप मोठा अनुभव आहे. नियमित उपासना करणाऱ्यांच्या लोकांवर त्या मानाने कोरोनाचा प्रादुर्भाव फार कमी झाला, तीव्रतेने झाला नाही. हे कशामुळे झालं तर सामूहिक उपासनेमुळे आणि सामूहिक प्रार्थनेमुळे पण झालं. अनेक वेळेला त्याही काळामध्ये आणि आजही मी ऑनलाईन पद्धतीने भीमरूपी, विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता अशा अनेक स्तोत्रांच्या पठणाचा एक कार्यक्रम सातत्याने घेत असतो. झूम मीटची लिंक तयार करून अनेकांना ती पाठवतो. मग अनेक मंडळी जॉईन होतात. मग आम्ही सगळे मिळून सामूहिक पद्धतीने विष्णू सहस्रनाम, गीता, अशा रामरक्षा, भीमरूपी अशी स्तोत्र म्हणत असतो. या उपासनेचाही परिणाम प्रत्येकावरती होतो.
आणि सामूहिक उपासनेमुळे वैयक्तिक प्रारब्ध सुद्धा हलकं होतं आणि सामूहिक प्रारब्ध सुद्धा सौम्य होतं, त्याची तीव्रता कमी होते. आणि म्हणून आपल्याला सनातन धर्माने जे शिकवलेलं आहे की वैयक्तिक उपासनेबरोबर सामूहिक उपासना पण झाली पाहिजे, केली पाहिजे आणि त्याच्यावरती निष्ठा ठेवून आपण आवर्जून ते केलं पाहिजे. आपल्या मंदिरामध्ये आरतीला जर का कोणाला बोलवलं रोजच्या होणाऱ्या, तर आरतीला जेमतेम लोकांची हजेरी असते. खरं तर मंदिरामध्ये असलेली आरती आणि आपल्या घरामध्ये असलेली आरती हा समूहाला एकत्र येण्याकरता अत्यंत उत्तम असा उपासनेमधला एक मार्ग आहे. म्हणून समूहाला एकत्र जर का आपल्याला आणायचं असेल तर एकत्र आरती ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ठराविक वेळेला प्रत्येक मंदिरामध्ये आरती केली जाते आणि त्या आरतीला एकत्र उभं राहणं एक त्याचंही फार मोठं महत्त्व आहे. त्याही वेळेला सगळ्यांचे स्पंदन आपल्याला तिथे प्राप्त होतात, समाज एकत्र येतो आणि समूहाचं प्रारब्ध सौम्य होतं. सामूहिक उपासनेने आपल्या आध्यात्मिक गरजा ज्या असतात प्रत्येकाच्या त्या पूर्ण होताना दिसतात. म्हणून आठवड्यातनं एकदा तरी समूहाने उपासना केली पाहिजे. एकदा जर का आठवड्यातनं आपण एकत्र येऊन उपासना केली तर त्याचा परिणाम पुढे 8 दिवस आपल्याला दिसून येतात. खरं तर ही सामूहिक उपासना ही भारताची विश्वाला देणगी आहे बरं का. आपल्याकडे फार वेद काळापासून ही सामूहिक उपासना चालू आहे, परंतु आज आपल्याला त्याचा विसर पडलेला आहे.
झोपायचं तुला कपडे कधी घालणार?
आणि आज आपल्याला परधर्मीय सामूहिक उपासना करताना पाहून आपल्याला असं वाटतं की त्यांच्याकडून आपण ही उपासना घेतली पाहिजे.
रेंज नाही का
वस्तुतः त्यांच्याकडनं आपल्याला घेण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण अनादिकालापासून आपल्या धर्मामध्ये ही गोष्ट आहेच.
रेंज नाही व्हॉट्सअपला? फोटो कसं काय दाखवत नाही नेट ऑफ. नेट ऑन आहे की.
कारण मंदिरं हजारो वर्ष आहेत, त्या मंदिरांमध्ये हजारो वर्ष आरती ही चालूच आहे. म्हणून हल्ली कोणीतरी हे सुरू केलंय असं मात्र मुळीच नाही. उलट आज होत नाहीये, ते कुठंतरी सुरू होणं आवश्यक आहे. आणि म्हणून या उपासनेला व नियमितपणे कोणीतरी निर्माण केली पाहिजे, लोकांना एकत्र आणलं पाहिजे आणि खंडित न करता ती करत राहिलं पाहिजे. या संपूर्ण भयानक अशा या काळामध्ये सामूहिक उपासना अत्यंत गरजेची आहे आणि म्हणूनच त्याच्यामुळे अदृश्य कवच आपल्याला सहजगत्या प्राप्त होऊन जातं.
त्यांनी सामाजिकही रक्षण होतं, वैयक्तिकही रक्षण होतं आणि म्हणूनच ही सामूहिक उपासना फार मोठी महत्त्वाची आहे. आपल्याकडे बीज मंत्र आहेत, नाममंत्र आहेत, अनेक प्रकारची सिद्ध स्तोत्र आहेत, संतांनी ऋषीमुनींनी रचलेली, शंकराचार्यांनी रचलेली. या सगळ्या गोष्टींचा आपण जर का उपयोग करत गेलो तर एक भरभक्कम कवच आपल्या समाजाभोवती, आपल्या राष्ट्राभोवती आणि आपल्या वैयक्तिक स्वतःच्या भोवती सुद्धा निश्चितपणे उभं राहील. परंतु त्याच्याकरता आपण एकत्र येऊन उपासना करणं खूप आवश्यक आहे आणि त्याचं बळ आपल्याला प्राप्त होऊ शकतं, म्हणून त्याचं बळ आपण अनुभवलं पाहिजे. म्हणून उपासनेचं सामर्थ्य पाहिजे आणि सामर्थ्याची उपासना पाहिजे. कारण आपण जे काही मंत्रस्तोत्र जे काही म्हणतो त्याच्यामधनं जे सामर्थ्य प्राप्त होतं तेही आपल्याला पाहिजे आणि तेच खरं उपासनेचं सामर्थ्य आहे. म्हणून आपल्याकडे अनेक महिलांनी सुद्धा एकत्र येऊन उपासना व्हावी याकरता वटसावित्रीचं व्रत आहे, मंगळागौरीची पूजा आहे, हरतालिकेचं व्रत आहे. सामान्यपणे आपण याचा जर का विचार केला तर अनादी काळापासून महिलांनी सुद्धा एकत्र येऊन, त्याच्यामध्ये कुठेही पुरुष नाही, फक्त महिलांचं एकत्रीकरण. हरतालिकेसारख्या व्रतामध्ये तर सुवासिनी स्त्रिया आणि कुमारिका अविवाहित स्त्रिया या दोघींचंही एकत्रीकरण आणि मंगळागौरीच्या व्रताच्या निमित्ताने नवीन लग्न झालेल्या सगळ्या तरुण युवती यांचं एकत्रीकरण, असा सर्व प्रकारचा विचार आपल्या सणांमध्ये, उत्सवांमध्ये, व्रतांमध्ये केलेला आपल्याला दिसेल. याचं कारण एकच, उपासनेच्या साठी समाज एकत्र यावा आणि समूहाने उपासना होऊन, समूहाने उपासना करून सर्वांना त्याचं उत्तम फल प्राप्त व्हावं, हीच यामागची संकल्पना आहे. म्हणून जरूर सर्वांनी सामूहिक उपासनेचा विचार करावा. मंगलमूर्ती मोरया.